तुम्हाला काय वाटतं, विक्रम भैया गायकवाड आता असते तर जयंती कशी असते?
हा, त्यांनी मोठ्या उत्साहात साजरी केली असते जयंती. तो अशा सणांना म्हणजे जयंतीला ह्याला खूप आनंदी असायचा.
आता जयंती असती तर हा दिवस वेगळाच झाला असता असं वाटतंय का तुम्हाला? विक्रम भैयाची आठवण येते का?
हो, भरपूर होत्या. जयंती चांगली साजरी केली असती त्यांनी, पण आता तोच नाही ना.
मग यावेळेस जयंतीचं काय होणार? म्हणजे विक्रम भैया नाहीच आहे तर जयंती कशी साजरी होणार आहे, काय वाटतं? त्याच्याशिवाय जयंती साजरी होऊ शकते का? माय माऊलीचं आपण बघितलं की त्यांच्या मनामध्ये जयंती आलेली आहे आणि विक्रम भैया हा गेले अनेक वर्ष सातत्याने मोठ्या प्रमाणात जयंती फक्त घरगुतीच नाही तर संपूर्ण समाजामध्ये त्याचा एक मोठा उत्साह होता.
पैशांचा वाद हे आपल्या मुलाच्या हत्येचं कारण नसून त्यानं केलेल्या आंतरजातीय विवाह हे त्यामागचं खरं कारण असल्याचा संशय विक्रमच्या
विक्रम गायकवाड याची हत्या झाली होती. 8 फेब्रुवारी रोजी झालेल्या या हत्येनंतर एकच खळबळ उडाली होती. हा ऑनर किलिंगचा प्रकार असल्याची शंकाही व्यक्त करण्यात आली.
हा जो खून आहे, हा खून जो आहे ऑनर किलिंगचा प्रकार आहे.
घेतली विक्रम गायकवाडच्या
शेजारच्या गावात राहणाऱ्या स्नेहा चव्हाण नावाच्या एका सवर्ण कुटुंबातील मुलीशी रजिस्टर लग्न केलेलं होतं. विक्रम हा दलित आणि स्नेहा सवर्ण असल्याने त्यांचा हा निर्णय स्नेहाच्या घरी कोणालाही मान्य नव्हता. त्यामुळे विक्रमवर डिवोर्स घेण्यासाठी सातत्याने
विवाह केल्यामुळे स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या एका तरुणाला आपला जीव गमवावा लागलाय. ही घटना पुण्यातल्या भोरमध्ये.
मी स्वतः आणि माझ्याबरोबर काही 4-5 कार्यकर्ते असतील, आम्ही स्वतः आत्मदहन करणार आहे आणि ते सुद्धा आत्मदहन चौकीच्या दारातच हा निर्णय मी स्वतःने घेतलेला आहे आणि ते करणार म्हणजे करणारच आहोत.
आत्मदहन करणे म्हणजे तुम्ही कायदा हातात घेणार आहे?
नाही नाही, कायदा हातात घेणार नाहीये. त्याचं कारण असं आहे की एक दलित कुटुंबातला मुलगा विक्रम भैया गायकवाड याची हत्या होती, त्याला 55 दिवस न्याय मिळत नाही. त्या न्याय मिळण्याकरता विनोद गायकवाड सारखा एखादा कार्यकर्ता जरी मेला आणि त्याचं कारण असं आहे की आपल्या दलित कुटुंबावर तर अन्याय होतच असतात, पण ह्यांना शासनाला शासन गडबडलं पाहिजे की बाबा हे आता उद्रेकाच्या स्वरूपात
नाकर्तेपणामुळं नाही इलाज असतो. आज आपणाला या ठिकाणी एक घंटानाद आंदोलन करावं लागतंय.
55 दिवस झालेले आहेत तरी सुद्धा कुठल्याही पद्धतीचा नवीन तपास त्याच्यामध्ये आणलेलाच नाही आणि जे इतर आरोपी आहेत त्या आरोपींना अजूनही अटक झालेली नाही आणि जी फॅब्रिकेटेड जी FIR पहिली भरलेली आहे त्या फॅब्रिकेटेड FIR प्रमाणेच तपास सगळा चाललेला आहे. जो मूळ जो तपासासाठी ज्या गोष्टी करायला हव्यात त्या गोष्टीकडून पोलिसांकडून तशा पद्धतीचा तपास केलाच जात नाही आहे आणि त्याच्यामुळं आमची मागणी आहे की या घटनेमध्ये जे इतर पण आरोपी आहेत त्या आरोपींना प्रशासनाने किंवा पोलिसांनी अटक करावी आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा, ही आमची कळकळीची मागणी आहे.
कोणत्याही गुन्ह्याचे तपासाच्या अनुषंगाने अपडेट आम्हाला दिले जात नाहीत. नवीन कायद्याप्रमाणे तपास काय झाला त्याचा डे टू डे अपडेट देणं आयोवर बंधनकारक आहे. आयोग कुठलाही आम्हाला तपास काय झाला, कुठल्या स्टेजला आहे, काही माहिती देत नाही. बरं, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे हा जो आरोप आहे अनुज चव्हाण हा स्वतः पोलीस स्टेशनला हजर झाला, मग तो स्वतःहून हजर झाला, त्यानं पोलिसांसमोर जर कन्फेशन दिलं असेल तर त्या अनुषंगाने त्याचा 164चा कोर्टात जबाब देखील नोंद होणं गरजेचं आहे. पण त्यात काय झालं ते देखील पोलीस काही सांगत नाहीत. आणि PM report आपण पाहिला तर मयत भैया गायकवाडच्या शरीरावर जवळपास 22 ते 23 वार आहे. एकटा माणूस कधीही 22 ते 23 वार करू शकणार नाही, कारण प्रतिकार होणं अपेक्षित असतं. आमचं म्हणणं आहे की ह्या गुन्ह्यामध्ये अनुज चव्हाण सोबत इतर सह आरोपी आहेत, ते कोण आहेत ह्याचा तपास करणं पोलिसांना टेक्निकली करणं शक्य आहे. कारण मग मैताला कुणी फोन केले अगोदर किंवा आरोपी जो आहे त्याला कुणी फोन केले त्या दिवसभरात, त्याचा जर उलगडा व्यवस्थित पोलिसांनी केला तर सगळे आरोपी सापडतील. फक्त पोलिसांची मानसिकता पाहिजे या कामी न्याय द्यायची.
SIT जी स्थापन केली त्याबद्दल तुम्ही हे आहे का, म्हणजे समाधानी आहे का त्याला?
SIT स्थापन झाली चांगली गोष्ट आहे, पण SIT न तपासाच्या अनुषंगाने काय अपडेट घेतले तपासी अधिकाऱ्यांकडून हे देखील पाहणे गरजेचं आहे. केवळ SIT झाली म्हणून आम्हाला न्याय मिळणार नाही याकडे.
पण त्याच्या पुढे कायदेशीर काय बाबी झाल्या याच्या तुम्ही घेतली होती का काही पोलिसांकडनं?
नाही, आम्ही मागतोय तपासी अधिकाऱ्यांना की बाबा जो काही तपास चालू आहे त्याचा आम्हाला अपडेट द्या, आम्हाला सांगा बाबा हा तपास झालाय, हा तपास राहिलाय, हा आम्ही तपास करतोय. पण तसं काय आम्हाला प्रॅक्टिकली आमची समजूत घालण्याचा देखील तपासी अधिकाऱ्यांकडून प्रयत्न होत नाही. आज इथं तपासी अधिकाऱ्यांनी येऊन सांगणं अपेक्षित होतं, तुम्ही घंटानाद आंदोलन करताय ठीक आहे, पण हा तपास झालाय, हा तपास केलाय किंवा हा राहिलाय, पण असं देखील आम्हाला सगळं अजिबात सिरियसली घेतलं जात नाही या कामी.
सर,
जे तपास आहे ह्याच्या मागे पण मागासवर्गीयांवर अशा घटना घडलेल्या आहेत, परंतु मागासवर्गीय बाबतीतच तपासामध्ये हलगर्जीपणा होतोय असं वाटतंय का?
100%. कारण जो बहुजन समाज आहे, एक तर रंजलेला गांजलेला बहुजन समाज असतो, त्याला जेवढं दाबता येईल तेवढं त्याला दाबण्याचा प्रयत्न हे पोलीस प्रशासन करत आहे. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं आज जो घंटानाद जो केला त्या मागचा उद्देशच हा होता की हे जे झोपी गेलेले आहे, ज्यांनी सोंग केले झोपेचं, की त्यांना त्या घंटानाद करून त्यांना जागे करावं, की जेणेकरून त्यांनी या तपासामध्ये काहीतरी प्रगती करावी, मुळापर्यंत जावं आणि त्या आरोपींना त्यांनी तात्काळ अटक करावं.
याच्या अगोदर पण आंदोलन झाले, अनेक नेते या ठिकाणी भेट देऊन गेलेले, राष्ट्रीय नेते सुद्धा या ठिकाणी आलेले, तरी पोलिसांची हालचाल दिसत नाही, यावर तुमची काय प्रतिक्रिया?
हे बघ, खरं तर हा जो भीमसैनिक आहे हा कायद्याला मानणार आहे. आमचा जो संयम आहे, खरं तर या पोलिसांनी, पोलीस प्रशासनाने आमच्या संयमाची वाट पाहू नये, कारण आम्ही लढवय्या भीमसैनिक आहोत. मात्र बाबासाहेबांच्या संविधानाला सुद्धा तेवढंच आम्ही वंदन करतो आणि बाबासाहेबांच्या संविधानाबरोबर चालतो. आमचा संयम हा पोलीस प्रशासनानं पाहू नये.
तुम्ही या ठिकाणी लिहिलेलं आहे की प्रशासनात जागे, झोपलेल्या प्रशासनात जागे करण्यासाठी या ठिकाणी आपण आंदोलन घेतलेलं आहे, तर तुम्हाला असं का वाटतं?
काय झालं, जवळजवळ 55 दिवस झाले विक्रम भैयाची हत्या होऊन, निर्घृण हत्या होऊन 55 दिवस झाले. मग एवढं मोठा सेन्सिटिव्ह जर विषय असेल तर मग पोलीस प्रशासनानं कधीच त्या आरोपीचा छेडा लावला असता किंवा त्यांना अटक केली असती. 55 दिवस होत असताना सुद्धा अजूनही एका आरोपी व्यतिरिक्त दुसऱ्या आरोपीला ते अटक करू शकले नाहीत. म्हणून आमच्या मनाचा निर्धार झाला की खरोखर हे प्रशासन झोपेत सोंग येतंय, त्यांना जाग केलं पाहिजे.
या घटनेचा प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटलेला आहे आणि भीम सैनिकांचे जे मागासवर्गीय असेल, SC ST यांच्या प्रतिक्रिया तीव्र आहेत, तर काय वाटतं तुम्हाला?
हे बघ, घटनाची एवढी अमानुष कृत्य आहे की याचे पडसाद तीव्र उमटणे हे साहजिकच आहे. महाराष्ट्रामधून सुद्धा अनेक पदाधिकारी, अनेक वेगवेगळ्या संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे कायम आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. परंतु आज जो घंटानाद आंदोलन घेतलं हे फक्त आम्हाला प्रशासनाला जागे करण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. इथून पुढे मात्र प्रशासन जर जागे झालं नाही तर मात्र आंदोलनाची दिशा अतिशय तीव्र असेल.
काय भूमिका असेल पुढची?
आम्ही आता या ठिकाणी बसून पुढचे जे आंदोलन आहेत की कोणकोणत्या पद्धतीचे आंदोलन करावं लागतील, एवढं मात्र नक्की सांगतो की आंदोलन हे तीव्र स्वरूपाचं असेल, की ते पोलीस प्रशासन हे खडबडून त्यांना जागे केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
तुमच्या बोलण्यावरून असं वाटतं की याच्यामध्ये पोलिसांचा हात आहे, असं तुम्हाला म्हणायचं का?
हे आता तरी सन्माननीय आयोगांनी सुद्धा एक छोटंसं स्टेटमेंट दिलं होतं, काही पोलीस अधिकारी सुद्धा संशयित आहेत तर त्यांचीही चौकशी व्हावी ही आमची तर पहिल्यापासून मागणी आहे. जेव्हा आपला जो मोर्चा झाला त्या मोर्चा सुद्धा सर्व पक्षीयांनी स्पष्टपणे मागणी केलेली आहे. इथले जे PSI Chavan आहेत की त्यांचा या जी काही घटना घडली या घटनेला त्यांचं सहकार्य आहे असं जाहीरपणे जवळजवळ 4-5 हजाराच्या मोर्चामध्ये ते जाहीर केलेलं आहे सर्वांनी, त्या पद्धतीचे निवेदन सुद्धा दिलेलं आहे आणि आजही आम्ही त्या मुद्द्यावर ठाम आहोत.
या घटनेमध्ये पोलिसांकडून सुद्धा ॲट्रॉसिटी कायद्याचं उल्लंघन झालंय अशी चर्चा भोर परिसरामध्ये आहे. आपलं त्याबद्दल काय मत आहे आणि त्या पोलिसांवर कारवाईसाठी आपण दबाव आणणार का?
हे बा, मी तुम्हाला पहिलं सांगितलं की बाबासाहेबांचा कायदा मानणारे आम्ही, संविधान मानणारे भीमसैनिक आहोत. आम्ही जरी प्रशासनाला वाटत असेल की जवळजवळ 55 दिवस झाले अजूनही ते योग्यपणे तपास करत नाही, परंतु आमचं सर्व जे भीमसैनिक आहेत आमचं सुद्धा सूक्ष्म असं निरीक्षण आहे, आमचं सुद्धा त्यांच्याकडं लक्ष आहे. त्यांच्या काय ज्या काय हालचाली असतील त्या सर्व आम्हाला अवगत आहेत. मात्र योग्य वेळ आल्यानंतर आम्ही ते सर्व सिद्ध करू.
जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विक्रम गायकवाडची हत्या करण्यात आली निर्घृणपणे, त्याला अद्याप न्याय मिळाला नाही. त्या माय माऊलीला काय वाटत असेल? आज त्यांच्या आई आपल्या बरोबर आहेत. या घटनेला 2 महिने होऊन गेले, न्याय मिळाला नाही. न्यायासाठी आपण चक्रच मारताय.
हो, चक्रच मारतो. अजून माझ्या मुलाला न्यायच मिळाला नाही.
पोलीस वगैरे आपल्याकडे आले होते का काही मदतीसाठी वगैरे?
नाही, ते येतात आणि जातात. ते नुसते म्हणतात एकानेच केलेलं आहे.
म्हणजे तुम्हाला काही सहकार्याची भूमिका वगैरे पोलिसांकडनं?
नाही वाटत, नाही, सहकार्याची भूमिका वाटतच नाही.
तुम्ही चौकीला जाऊन त्याचा जबाब किंवा जबाब विचारला होता का?
हो, विचारलं होतं, पण ते म्हणतात ते एकाच मुलाने केलेलं आहे.
पोलीस तुम्हाला व्यवस्थित सहकार्य करतात का त्याबद्दल?
नाही, असं तर मला नाही वाटत सहकार्य करतात म्हणून, की ते म्हणतात ते एका मुलानेच केलेलं आहे, असंच ते पोलीस आम्हाला वारंवार सांगत आहे.
आता जयंती जी आलेली आहे, जर विक्रम भाऊ असता तर ह्या जयंतीला चांगला स्वरूप आलं असतं आणि जयंती चांगल्या मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरी झाली असती, तर तुम्हाला काय वाटतं?
तुम्ही विक्रम भैयाच्या कोण बहीण आहे? तुमच्या दादाला अद्याप न्याय मिळालेला नाहीये आणि आता जयंती पण आहे, सरांनी विचारल्याप्रमाणे जयंती आहे, जयंती फार.